नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन सृष्टीतील प्रसिद्ध सूत्रसंचालक आणि अभिनेते aadesh_bandekar यांच्या मुलाचं काही दिवसाआधी लग्न झालं. सोहम बांदेकर आणि अभिनेत्री पूजा बिरारी लग्नबंधनात अडकले. मुलाचं लग्न होऊन काही दिवस होते नाही तोच aadesh_bandekar यांच्या अत्यंत जवळच्या फॅमिली मेंबरचं निधन झालं. सोहम बांदेकरनं सोशल मीडियावर पोस्ट लिहित ही माहिती दिली. सोहमची पोस्ट वाचून चाहत्यांच्या डोळ्यात पाणी आलं. aadesh_bandekarचा हा फॅमिली मेंबर त्यांचा मुलगा सोहम आणि संपूर्ण बांदेकर फॅमिलीचा लाडका होता. गेली सतरा वर्ष तो बांदेकर फॅमिलीचा भाग होता. बांदेकरांची नवी सून पूजा बिरारीचा देखील तो फेवरेट होता. पूजा आणि सोहमच्या लग्नात त्याची उपस्थिती पाहायला मिळाली. aadesh_bandekar यांच्या घरातील त्यांचा लाडका कुत्रा सिम्बाचं निधन झालं. सिम्बा गेली सतरा वर्ष त्यांचा फॅमिली मेंबर होता. त्याच्या जाण्याने बांदेकर कुटुंबाला धक्का बसला. सिम्बा त्याच्या वयानेमुळे थकला होता. सोहमच्या लग्नातही तो दिसला होता. सोहमसोबत त्याचं खूप जवळचं नातं आहे. सिम्बाच्या निधनानंतर सोहमनं त्याचे फोटो शेअर करत इमोशनल पोस्ट लिहिली. सोहमनं पोस्टमध्ये लिहिले, माझ्या आयुष्यातील अठ्ठावीस वर्षांपैकी जवळपास सतरा वर्ष माझा पार्टनर, रूममेट, माझा आधार, माझा सर्वात मोठा सपोर्टर आणि माझ्या आयुष्यातलं प्रेम. तो आता आमच्यात नाही. त्यांनी आपली साथ सोडून देवासोबत आपलं प्रेम आणि अस्तित्व शेअर करण्याचा निर्णय घेतला. आम्हाला दिलेल्या सर्व निस्वार्थ आणि निखळ प्रेमाबद्दल धन्यवाद. तू नेहमीच आमच्यासोबत असशील. सिम्बाला तुम्ही सगळ्यांनी दिलेल्या खूप प्रेम आणि त्याच्या प्रवासावर आणि अपडेट्सवर लक्ष ठेवलं. त्याची प्रत्यक्ष भेट झाली नाही तरीही तुम्ही मनापासून त्याची काळजी घेतली. तुमचं प्रेम आणि आपुलकी तो नेहमी जाणवत होती. याबद्दल आम्ही तुमचे मनापासून आभार मानतो. सोहमची बायको अभिनेत्री पूजा बांदेकर हिचं देखील सिम्बावर खूप प्रेम होतं. लग्नाच्या मेहंदीमध्ये पूजानं एका हातावर सिम्बाचं चित्र काढलं होतं.